बेकायदेशीर जमाव जमवून आंदोलन केल्याप्रकरणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षासह सहा जणांविरुद्ध जमावबंदीचा आदेशाचा भंग केला म्हणून मंगळवारी रात्री गुन्हा नोंदला. सात रस्ता परिसरातील चहा कॅन्टीनजवळ दुपारी दोनच्या सुमारास हा प्रकार घडला. सहाय्यक फौजदार जाकीर हुसेन अब्दुल मजीद शेख यांनी फिर्याद दिली आहे. मोहम्मद अजाज कादरा शेख, रफिक फैयाज सौदागर, तौसिफ सादिक सौदागर, जुबेर निसार मुल्ला, फरहान इरफान इनामदार, याकूब हमीद शेख, सर्व राहणार सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्यांची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की सात रस्ता परिसरातील चहा कॅन्टीनजवळ संघर्ष सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष व अन्य जमावाकडून बेकायदेशीर जमाव जमवून जमावबंदीचा आदेश असताना आंदोलन केले. पोलिसांनी त्यांना लोकसेवक या नात्याने रस्त्याच्या बाजूला होण्याच्या सूचना दिल्या, मात्र त्यांनी नकार दिला. पोलीस आयुक्तांनी एकतीस ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीसाठी जमावबंदीचा आदेश दिल्याचे सांगूनही त्यांनी या आदेशाचा भंग केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदला असून तपास हवालदार गायकवाड तपास करीत आहेत.